आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. महाराष्ट्र नवनिर्माण सेना badlapaur शहरातर्फे आज badlapaur पश्चिमेतील बॅरेज रोड परिसरातील समर्थ चौकातून मनसे नेते नितीन नांदगावकर यांच्या समर्थनार्थ स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली होती. मनसे नेते नितीन नांदगावकर यांच्यावर खंडणी आणि मारहाणीचे आरोप करून त्यांना 2 वर्ष तडीपारीची नोटीस बजावली आहे. मात्र हे सगळे आरोप नितीन नांदगावकर यांनी फेटाळून लावले आहेत. सामान्य लोकांना मदत करणे हा जर गुन्हा असेल तर मी हा गुन्हा पुन्हा पुन्हा करेल, असेही त्यांनी सरकारला सुनावले आहे.
आज कुळगाव badlapaur शहरातर्फे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातर्फे इथे नितीन नांदगावकर साहेबांना जी 2 वर्ष तडीपारीची नोटीस आलेली आहे त्याच्याविरुद्ध जो लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी इथे स्वाक्षरी मोहिमेचा एक कार्यक्रम राबवत आहोत आणि इथे प्रचंड संख्येने लोकांनी इथे त्याला पाठिंबा दर्शवलेला आहे. ॲक्च्युअल सरकारने जे चुकीचं पद्धतीने जी नोटीस बजावली आहे त्याला कुठेतरी वाचा फोडायची म्हणून आज इथे हा कार्यक्रम राबवत आहोत.
साहेब, काय कारण असेल तडीपारीचं? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, नक्की काय असेल त्यामागे?
विशेष म्हणजे कोणाला तडीपार केलं जातं? तडीपार हे एखाद्या गुन्हेगाराला केलं जातं. गुन्हेगार म्हणजे तो लुटमारी करणारा आहे, तो हप्तेखोर आहे, तो चोर आहे, तो म्हणजे त्याची प्रवृत्ती गुन्हेगारी आहे, अशा लोकांनाच तडीपार केलं जातं. आणि इथे नांदगावकर साहेब हे आम जनतेसाठी कुठेतरी झटताना दिसत आहेत. ते जनतेचे प्रश्न ते आहेत, ते त्यांच्या पद्धतीने लोकांना न्याय मिळवून देत आहेत आणि इतकं उत्कृष्ट काम करत असताना सुद्धा त्यांच्यावर हे तडीपारीची नोटीस बजावून सरकारची काय लायकी आहे हे दाखवून दिलेलं आहे.
साहेब, नांदगावकर साहेबांनी जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवले. badlapaur शहरामध्ये पण बरेचसे असे प्रश्न आहेत, तर तुमचं काय विचार आहे यावरती? तुम्ही पण बदलापूरमध्ये असं काही करायचा विचार करतायत का?
हो, 100% आम्ही ऑलरेडी आमच्या पक्षामार्फत आमच्या कार्यालयात येणाऱ्या प्रत्येकाचे आम्ही आमच्या पद्धतीने प्रश्न सोडवत असतो आणि बऱ्याच लोकांना आम्ही न्याय मिळवून देत असतो. पण याच्या पुढे आम्ही पण असा एखादा जनता दरबार इथे बदलापूरमध्ये लवकरच चालू करू की जेणेकरून जास्तीत जास्त लोक आमच्याशी संपर्क करतील, त्यांच्या समस्या घेऊन येतील आणि त्या समस्यांचं निराकरण आमच्याकडनं होऊन जाईल.
या आव्हानाला समर्थन देण्यासाठी badlapaur मनसेच्या वतीने आज स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला असून मोहिमेचे आयोजन शाखा प्रमुख सुरेश शिंदे, नरेंद्र भोईर, रवींद्र मोरे, गुरुनाथ भोपी यांनी केले होते. त्याचप्रमाणे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते.
तन्मय सोहणी, Swanand media, badlapaur.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.